विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजायच्या आधीच पंढरपूर शहरात राजकीय वातावरण तापले आहे. त्यातच आता विधानसभा निवडणूक अगोदर राज्यपाल नियुक्त आमदारकीच्या माध्यमातून विधान परिषदेची नियुक्ती होणार आहे. तसेच मागील 2 दिवसापासून इंदापूर तालुक्यातून हर्षवर्धन पाटील आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. तसे झाले तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचा विधानसभेचा मार्ग मोकळा होणार आहे. कारण मागील काही दिवसांपासून प्रशांत परिचारक यांनी विधानसभेसाठी तयारी सुरू केली असून कार्यकर्त्यांनी तुतरी हाती घेण्याचा हट्टाहास धरला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूरकरांना अकलूज पॅटर्न पाहायला मिळेल का याची उत्सुकता लागलेली आहे. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. तर विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे शरद पवार गटात प्रवेश करून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी लोकसभेची निवडणूक लढवून विजयी झाले होते. त्याचप्रमाणे आता पंढरपूर शहरात सुद्धा पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक हे विधान परिषदेवर जाऊन कार्यकर्त्यांच्या हट्टापोटी युटोपियन कारखान्याचे चेअरमन उमेश परिचारक हे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत मैदानात उतरणार का हे देखील पाहणे गरजेचे आहे. कारण स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक आणि देशाचे नेते शरद पवार यांच्यासोबत घरेलू संबंध होते. त्यामुळे स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या विचाराचा वारसा जोपासण्यासाठी पंतनिष्ठा बाळगत पांडुरंग परिवार आगामी विधानसभा निवडणुकीत तुतारी हाती घेऊन पंतनिष्ठा बाळगणार का हे देखील पाहणे तेवढेच गरजेचे आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पंढरपूरकरांना अकलूज पॅटर्न पाहायला मिळणार का हे देखील तेवढेच गरजेचे आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.